आपले आरोग्य चांगले राहण्यासाठी आपण अनेक पदार्थ डाएट हिस्सा बनवत असतो. फळं, भाजी, नट्स, बिया हे सगळे पदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. खसखस हा त्यातील एक पदार्थ आहे ज्यामध्ये अनेक पोषक तत्व आढळतात. खाण्याचा स्वाद वाढवण्यापासून आरोग्यासाठी फायदेशीर ठरणाऱ्या खसखसाचा इतर काय फायदे होतात ते जाणून घेऊया. पचनक्रिया सुधारण्यापासून ते झोप येण्यासाठीही खसखसचा फायदा करून घेता येतो. डायटरी फायबरचा एक चांगला सोर्स असल्यामुळे खसखस पचनक्रिया चांगली करण्यास मदत करते. तसंच एक्सक्रिशनची नियमितता वाढवून बद्धकोष्ठता रोखण्यास या यामुळे मदत. यातील आढळणारे dietary fibre healthy fat gut बॅक्टेरियाच्या विकासाला देखील अनेक प्रोत्साहन देत देते आणि पोटासंबंधी काही त्रास असल्यास त्यापासून सुटका होण्यास मदत होईल. खसखसमध्ये अनसॅच्युरेटेड फॅट असून हृदयाशी संबंधित त्रास कमी करण्यास मदत मिळते. तसेच हार्ट स्ट्रोकचा धोका कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर रक्तातील खराब कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास याची मदत मिळते. यामध्ये असणारे पोटॅशियममुळे रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि हृदयावरचा दबाव कमी होण्यास मदत होते. त्यामुळे आपली रक्तदा रक्तदाबाची समस्या नियंत्रणात राहण्यास मदत होईल. खसखसमध्ये काही असे घटक असतात जे डोक्यामध्ये ओपिओइड्स सिक्रेशन बांधून ठेवतात आणि शरीरातील कोणत्याही त्रासापासून सुटका होण्यास मदत मिळते. जर शरीरात कुठेही दुखत असेल तर खसखस खाल्ल्याने या त्रासापासून सुटका होण्यास मदत होईल. आपण नुसते खसखस खाऊ शकतो किंवा आपण खसखशीचे पाणीसुद्धा पिऊ शकतो. खसखसमध्ये व्हिटॅमिन आणि मिनरल्स असून ते एक प्लांट बेस्ड प्रोटीनचा चांगला स्रोत आहे. तुम्ही तुमच्या डाएटमध्ये समावेश करून घेऊ शकता, ज्याचा शरीरावर सकारात्मक परिणाम दिसून येतो आणि हाडांना अधिक मजबूत मिळवून देण्यास याचा उपयोग होतो. मजबूत हाडांना तुम्ही खसखसीचा उपयोग अवश्य आपल्या आहारात करून घ्या. खसखस आणि दूध पिल्यामुळे सर्दी खोकल्याचा त्रास आटोक्यात येण्यास मदत होईल. खसखस आणि दूधमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड वजन आटोक्यात ठेवण्यास मदत होईल. हे नैसर्गिक दूध असल्याने पेन किलरचे काम करते. आपणास वेदना व अंगदुखीपासून आराम मिळण्यास मदत होईल. बद्धकोष्ठता त्रास आटोक्यात ठेवण्याचे खसखस दुधाचे मिश्रण फायदेशीर होऊ शकते. शरीरातील रक्ताची कमतरता नियंत्रणात ठेवण्यास दूध मदत करत असते. त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये खस खसखसीचा आवश्यक समावेश करा.